विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी अमित शहा आणि मोदींच्या दौऱ्यावरून टीका केली आहे. विदर्भ भाजपच्या हातून गेल्याचा दावा त्यांनी केलाय. मोदी शहा जेवढे विदर्भात येतील तेवढं भाजपचं नुकसान होईल अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. तर अमित शहांनी काल विदर्भाचा देखील आढावा घेतला आणि मिशन फॉर्टी फाय मिशन पंचेचाळीस असा त्यांनी आखणी केलेली आहे. मात्र याचवरून वडेट्टीवारांनी टीका केली आहे. अमित शहा आणि मोदींच्या दौऱ्यावरून त्यांनी टीका केली आहे. विदर्भ भाजपच्या हातून गेल्याचा दावा त्यांनी केला आहे. जेवढे मोदी आणि शहा विदर्भामध्ये येतील तेवढं भाजपचं नुकसान होईल असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
भाजपाच्या हातून गेलेला आहे. मोदी शहा जोडीने कितीही प्रयत्न केले तरी विदर्भात काँग्रेसच पंचेचाळीस जागा जिंकेल याचं आणि महाविकास आघाडी जिंकेल. अमित शहाजी आणि मोदीजी जितक्या वेळा maharashtra त येतील, विदर्भात येतील, तितका अधिक नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. याचं कारण असं आहे की मोदीजी चंद्रपुरात गेले, तिकडे हारले. ते गोंदियात गेले, भंडारा गोंदियामध्ये तिथे गेले. नशीब की ते नागपुरात नाही आलेत म्हणून गडकरी जिंकू शकले. तिथे आले असते तर तिथेही त्यांचा पराजय झाला असता.
Zee twenty-four Taas.